मला खूप आनंद वाटला. मी आल्यापासून मी माणसं वाचते. मी पुस्तकं कदाचित लिहित असेल पण कमी वाचत असेल, पण माणसं वाचते. माणसं वाचू लागलो की आपल्याला जग कळत जातं असं मला वाटतं. आणि आपण चिंतन मनन केलं की ते आपण लिहित जातो. नाहीतरी काय हो, साहित्य आणि समाज एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. साहित्य म्हणजे काय, समाजाचं प्रतिबिंब आहे आणि समाजच पुन्हा साहित्य वाचतोय. ते एकमेकाच्या काळजाला, अंतकरणाला छेद देतं, ते जगण्याशी भिडतं, ते भोगण्याशी भिडतं, ते असण्याशी भिडतं, भिडत जातं, कागदावर उतरत जातं. कागदावर उतरल्यानंतर पुन्हा वाचक वाचतो, पुन्हा काळजाशी भिडत जातं. असं नातं आहे, अतूट बंध आहे माणूस आणि साहित्याचं, लेखक आणि लेखकाचं. तर मला ज्या माझ्या वैचारिक अंगाने जाणाऱ्या म्हात्रेताई म्हणाल्या की हे ललित जे आहे ते बुद्धिवादी भूमिकेतून लिहिलेलं आहे, तर होय, मी विवेकवादी चळवळीतली कार्यकर्ती आहे, मी विज्ञानवादी आहे. मला बुद्धिप्रामाण्यवादी भूमिका घेऊन लिहायला बोलायला आवडतं. तर माझ्या अस्वस्थतेची डायरी या लेखसंग्रहामध्ये जे काही लेख आहेत ते लेख.